नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यातील एकूण अकरा जागांवर काय निकाल लागेल, म्हणजे काय प्रेडिक्शन आहे ते आपण पाहणार आहोत. एकूण चार टप्पे आत्तापर्यंत झाले आहेत व चारही टप्प्यात असं दिसतंय की शिवसेना व राष्ट्रवादी फुटीमुळे उद्धव ठाकरे व शरद पवार यांच्याबद्दल प्रचंड प्रमाणात लोकांमध्ये नारा म्हणजे सहानुभूती आहे व भाजप विरोधी व देवेंद्र फडणवीस यांच्याविरुद्ध नाराजी आहे. खास करून केंद्र सरकार म्हणजे अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील. त्याचबरोबर दुसरा असा मुद्दा आहे की जे मागील सहा महिन्यापासून आपण मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन मराठा आरक्षणाबाबत जे बघितलं तर ते अंतरवली सराटीमध्ये जो लाठी व मार मराठा बांधवांवर झाला त्यामुळे असेल किंवा आंदोलनामुळे व मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या एक आव्हानामुळे की या केंद्र सरकार व राज्य सरकारविरोधी आपण मतदान करायचं आहे, म्हणजे भाजपला हरवायचं आहे, तर यामुळे देखील भाजप प्रचंड प्रमाणात म्हणजे महायुती या इलेक्शनमध्ये बॅकफूटवर गेलेली आहे. तर ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये सात मे रोजी मतदान झालं. एकूण अकरा जागा होत्या. ऊस पट्ट्यातील जागा होत्या जास्त करून रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर व हातकणंगले असे एकूण अकरा लोकसभा मतदारसंघ होते. तर सर्वप्रथम बघूया रायगड लोकसभा मतदारसंघ, इथे काय परिस्थिती होती, कोण येईल याचा अंदाज. इथे खासदार सुनील तटकरे व अनंत गीते यांच्यात लढत आहे. जसा कोकणमधला हा भाग आहे, आगरी बेल्ट जसं म्हणता येईल, यामध्ये अजित तटकरे अजित पवार गटाकडून सुनील तटकरे आहेत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून अन अनंत गीते जे सहा वेळा खासदार राहिलेले आहेत हे एकमेकांसमोर उभे टाकलेले आहेत. तर या उद्धव ठाकरेंच्याबद्दल असणाऱ्या सहानुभूतीमुळे व सुनील तटकरे यांनी शरद पवार यांच्याशी केलेल्या गद्दा गद्दारीमुळे कुठंतरी अनंत गीते यांना थोडंसं मतदारांची साथ मिळताना दिसत आहे. तसंच पालकमंत्री न केल्यामुळे भरत शेठ गोगावले जे शिंदे गटाचे आमदार आहेत ते सुद्धा नाराज आहेत. त्यांनी आतून काय मदत केले असं आपण आत्ताच भाकीत करू शकणार नाही, पण ते नाराज आहेत, ते उघडपणे कुठं जास्त प्रचारात इन्व्हॉल्व झाले नाहीत. त्याचबरोबर इथं विधानसभा मतदारसंघ बघितले तर पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, दापोली, गुहागर म्हणजे दोन जिल्ह्यातला हा मतदारसंघ आहे. तर आमच्या अंदाजानुसार म्हणजे सहा वेळा खासदार राहिलेले अनंत गीते आपल्या लोकसंपर्काच्या जीवावरती म्हणा किंवा उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असणाऱ्या सहानुभूतीवर मुळे हे निवडणूक जिंकतील असा आमचा अंदाज आहे. त्यानंतर पाहूयात महाराष्ट्रातील सर्वात चर्चेचा चर्चेची जागा म्हणजे बारामती. महाराष्ट्रातील सर्वांचे लक्ष या जागेकडे राहिले होते. म्हणजे नणंद विरुद्ध भावजय अशी ही लढत होती. याला दुसरा अँगल शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीही देण्यात आली, म्हणजे अँगल देण्यात आला. या विधानस यामध्ये दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडकवासला हे विधानसभा मतदारसंघ येतात. महायुतीचे चार व महाविकास आघाडीचे दोन विधानसभा दोन ठिकाणी आमदार इथे आहेत. मागील इलेक्शनमध्ये एक लाख पंचेचाळीस हजार मतांनी सुप्रिया सुळे निवडून आल्या होत्या. अत्यंत हाय व्होल्टेज व चुरशीची निवडणूक इथे पार पडली. कागदावर जरी सुनेत्रा पवार यांचे पारडे जड असले तरी शरद पवार यांच्याबद्दल असणारी सहानुभूती व सुप्रिया सुळे यांचा पंधरा वर्षातील जनसंपर्क, त्यांनी केलेली विकासकामे यामुळे असेल. त्याचबरोबर अजित पवार यांचे कट्टर विरोधक इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील, पुरंदरचे विजय शिवतारे यांनी कितपत अजित पवारांना मदत केली त्यावर सगळ्या या विजयाच्या बाबी अवलंबून असणार आहेत. तर आमच्या या एक्झिट पोलनुसार, आमच्या या अंदाजानुसार सुप्रिया सुळे या थोडक्यामध्ये अगदी पाच ते दहा हजारच्या फॅ लिडिंग नसेल पण विजयी होतील असा आमचा अंदाज आहे. तिसरा लोकसभा मतदारसंघ उस्मानाबाद म्हणजे धाराशिव. परत एकदा एक कौटुंबिक लढाई म्हणजे दीर विरुद्ध भाऊ वहिनी अशी आहे. ओमराजे निंबाळकर खासदार विद्यमान शिवसेनेचे विरुद्ध अर्चना राणा जगजित सिंग पाटील राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून. तर या मतदारसंघाचे वैशिष्ट्य म्हणजे हे हा मतदारसंघ तीन जिल्ह्यामध्ये कव्हर होतो, म्हणजे तीन जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ यामध्ये येतात. हा या मतदारसंघामध्ये मराठा व लिंगायत समाजाचं प्राबल्य जास्त प्रमाणात आहे. या विधानसभा मतदारसंघात औसा, उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, परांडा, बार्शी ही विधानसभा मतदारसंघात येतात. औसा, उमरगा, त्यानंतर बार्शी व तुळजापूर या भागात लिंगायत समाजाचे मतदान प्रचंड प्रमाणात आहे. त्याचबरोबर अजून एक फॅक्टर म्हणजे वंचितकडून माजी पोलीस अधिकारी भाऊसाहेब आंधळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे, जे हे लिंगायत समाजातील आहेत, यामुळे ही तिरंगी लढत कुठेतरी बनलेली आहे. पण तरी देखील शिवसेना पक्ष फुटीमुळे फुटीनंतरही ओमराजे निंबाळकर हे उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिले, यामुळे त्यांच्याबद्दल सहानुभूती कुठेतरी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आमच्या अंदाजानुसार खासदार ओमराजे निंबाळकर हे विजयी होतील.
त्यानंतर चौथा मराठवाड्यातील म्हणजे उस्मानाबाद नंतरचा जो मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर. इथे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजीराव काळगे अशी लढत होत आहे. उस्मानाबाद, सोलापूर यांच्यानंतर आणखी एक लिंगायत बहुल मतदारसंघ हा आहे. यामध्ये नांदेडचा एक लोहा विधानसभा येतो, जिथं शेतकरी कामगार पक्षाचे श्यामसुंदर शिंदे आमदार आहेत. लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर, निलंगा हे विधानसभा मतदारसंघ या मध्ये येतात. यामध्ये महाविकास आघाडीच्या आमदारांचं संख्याबळ जास्त आहे. यामध्ये शिवराज पाटील चाकूरकर हे लिंगायत समाजाचे नेते आहेत. ते आत्ता सध्या राजकीय संन्यास त्यांनी घेतला असून त्यांचंही या मतदारसंघामध्ये मतदार असून त्यांनी गे सहा वेळा या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेलं आहे. पाच वेळा सॉरी पाच वेळा. दोन हजार नऊपासून हा मतदारसंघ राखीव झाला. या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराबद्दल सांगायचं झालं तर त्याच्या थोडंसं पॉझिटिव्ह वातावरण आहे, कारण की काँग्रेसनं लिंगायत समाजाचा बेडा जंगम ही जी पोट जात असते, जी एस सीमध्ये येते, या जातीतील डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी दिल्यामुळे तब्बल वीस वर्षानंतर म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर ज्यावेळी दोन हजार चारपर्यंत होते त्यानंतर त्यांना लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळत आहे. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव माजी मंत्री अमित देशमुख व आमदार धीरज देशमुख यांचीसुद्धा ताकद डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे डॉक्टर शिवाजीराव शिवाजीराव काळगे हे येतील असा आमचा अंदाज आहे. यानंतर आपण पाहूयात सोलापूर. इथंही हाय व्होल्टेज लढत आपल्याला पाहायला मिळते. इथे काँग्रेसतर्फे आमदार प्रणित प्रणितीताई शिंदे विरुद्ध भाजपचे आमदार राम सातपुते अशी लढत आहे. या मतदारसंघामध्ये मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर व पंढरपूर, मंगळवेढा हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. कागदावर जरी महायुतीचं पारडं जड असलं तरी ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. इथे देखील लिंगायत समाजचं प्राबल्य आहे. मराठा समाजानंतर लिंगायत समाज हा इथे दोन क्रमांकाचा समाज आहे. या मतदारसंघाबाबत आपण पाहिलं तर शेव गेल्या दोन लोकसभेमध्ये भाजपचा खासदार विजयी झाला आहे. दोन्ही वेळी भाजपने उमेदवारी विजयी खासदार उमेदवार बदलल्यामुळे थोडासा भाजपचा कोर वोटर किंवा जनता नाराज आहे भाजपवरती. त्याचबरोबर तसेच गेल्या चार निवडणुकीत तीन पराभव झाल्यामुळे माजी मुख्यमंत्री विला सुशीलकुमार शिंदे यांची देखील प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यावेळी प्रणिती शिंदे यांचं थोडंसं पारडं जड वाटतंय. प्रणिती प्रणिती शिंदे या निवडून येतील असा आमचा ग्राउंड रिपोर्ट व अंदाज आहे. यानंतर आपण पाहूया आणखी एक महत्त्वपूर्ण लोकसभा मतदारसंघ तो म्हणजे माढा. हा देखील दोन जिल्ह्यांमध्ये कव्हर होतो, सोलापूर व सातारा. इथे विद्यमान खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी ही लढत आहे. माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, माण, खटाव व फलटण हे विधानसभा मतदारसंघ यामध्ये येतात. दोन हजार नऊ साली हा नवीन पुनर्रचनेमध्ये नवीन मतदारसंघ झाला. यावेळी पहिल्यांदा इथून माजी केंद्रीय कृषी मंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार हे पहिल्यांदा इथून निवडून आले, म्हणजे या माढ्याचे पहिले खासदार ते होते. दोन हजार चौदा साली मोदी लाटीत देखील विजयसिंह मोहिते पाटील हे निवडून आले व दोन हजार एकोणीस साली रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना मोहिते पाटील यांनी व उत्तमराव जानकर यांनी माळशिरसमधून एक लाखाचं मताधिक्य मिळा दिल्यामुळे निंबाळकर हे निवडून आले. म्हणजे मोहिते पाटील या गटाची ताकद या लोकसभा मतदारसंघामध्ये भरपूर प्रमाणात आहे. मागच्या निवडणुकीत जे निंबाळकरांना मदत करत होते ते आज त्यांच्या विरोधात उभारले आहेत, तर जे त्यांच्या विरोधात होते निंबाळकरांच्या ते त्यांची मदत करतात. म्हणजे संजय मामा शिंदे हे उमेदवार होते आमदार ह्यांचे विरोधी उमेदवार निंबाळकरांचे राष्ट्रवादीकडून, ते यावेळी त्यांना मदत करत आहेत. म्हणजे शिंदे परंपरागत मोहिते पाटलांचे जे कट्टर विरोधक मानले जातात, बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे, शहाजीबापू पाटील हे यावेळी निंबाळकरांना मदत करताना दिसत आहे. तर कट्टर विरोधक असणारे उत्तमराव जानकर म्हणजे मोहिते पाटलांचे हे पहिल्यांदाच मोहिते पाटील यांना साथ देताना दिसत आहेत. यामुळे मोहिते पाटलांचे पारडे थोडेसे जड वाटत आहे. मोहिते पाटील गटाचं नेटवर्क बघितलं तर माळशिरस, पंढरपूर तालुक्यातील काही भाग, सांगोला, माढा या करमाळा या तालुक्यात त्यांचं नेटवर्क चांगलं आहे. त्यातच शरद पवार यांच्याबद्दल मिळालेली आत्ता पक्षफुटीनंतर मिळालेली सहानुभूती यामुळे देखील त्यांचं पारडं जड झालेलं आहे. त्यामुळं आमच्या अंदाजानुसार धैर्यशील मोहिते पाटील हे निवडून येतील असा आमचा अंदाज आहे. यानंतर एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे तो पश्चिम महाराष्ट्रातील सांगली. मागील भागात आपण सांगली जागेबाबत एक्झिट पोल सांगितलाच की इथे खासदार संजय काका विरुद्ध विशाल पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील अशी तिरंगी लढत आहे. पण संजय काका पाटील यांच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सीमुळे व विशाल पाटील यांना मिळालेल्या सहानुभूतीमुळे, त्यातच डॉक्टर विश्वजित कदम असतील किंवा काँग्रेसचे इतर सहयोगी आमदार, राष्ट्रवादीचे सहयोगी आमदार यांच्या मिळालेल्या पाठिंब्यामुळे विशाल पाटील हे पाच ते पंधरा हजार मतांनी विजयी होतील असा आमचा अंदाज आहे. त्यानंतर पाहूया सातारा. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे भाजपकडून आहेत, तर त्यांच्याविरुद्ध राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे आहेत.
मागील पोटनिवडणुकीत बघितलं तर उदयनराजे यांचा जरी खासदार श्रीनिवास पाटील यांनी पराभव केला असला तरी मागील परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. कारण मागच्या वेळी सहा महिन्यातच निवडून आल्यानंतर पक्ष सोडल्यामुळे जनतेमध्ये प्रचंड प्रमाणात उदयनराजे यांच्याविरुद्ध नाराजी होती व ती मतामध्ये आपल्याला दिसून आली. तर या वेळी परिस्थिती वेगळी आहे. शशिकांत शिंदे यांचे कट्टर विरोधक एकवटलेले दिसत आहेत उदयनराजे यांच्या बाजूने. शशिकांत शिंदे यांचे कट्टर विरोधक साताराजवळीचे आमदार शिवेंद्रराजे भोसले व कोरेगावचे आमदार महेश शिंदे हे यावेळी उदयनराजे यांच्या प्रचारात आघाडी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच साताराजवळीमध्ये शिवेंद्रराजे समर्थक वसंतराव मानकुमरे किंवा ज्ञानदेव रांजणे यांच्या मदतीनं ते लीड देतील अशी सिच्युएशन आहे. त्यातच मकरंद जाधव पाटील जे वाईचे आमदार आहेत, त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे कोरेगावचे महेश शिंदे असतील आमदार, पाटणचे आमदार व मंत्री शंभूराज देसाई हे सुद्धा प्रचार उदयनराजे यांचा चांगल्या पद्धतीने करत आहेत. त्यानंतर कराडचे नेते अतुलबाबा भोसले हे देखील आघाडीवरती आहेत. शशिकांत शिंदे यांच्यासाठी म्हणजे त्यांची सर्व भिस्त ही असणार आहे ती म्हणजे कोरेगाव मतदारसंघावरती, म्हणजे ते त्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होते. तर कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील जे शरदचंद्र पवार गटाचे आहेत, त्याचबरोबर कराड दक्षिणचे माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर त्यांची भिस्त असणार आहे. तर या निवडणुकीमध्ये खासदार छत्रपती उदयनराजे भोसले हे चांग मतांनी निवडून येतील, म्हणजे लीड किती आहे ह्याचा अंदाज बांधू शकणार नाही, पण निवडून येतील अशी परिस्थिती सध्या तरी तिथं आहे. यानंतर आपण पाहणार आहोत रत्नागिरी सिंधुदुर्ग, तळ कोकणातला हा मतदारसंघ. केंद्रीय मंत्री नारायणराव राणे विरुद्ध विद्यमान खासदार विनायक राऊत अशी लढत आहे. इथे देखील मागच्या वेळीची परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे मागच्या वेळी नारायण राणे राणे फॅमिलीला जे विरोध करत होते ते म्हणजे दीपक केसरकर, त्यानंतर उदय सामंत, शेखर निकम हे सर्व नारायण राणे यांच्यासाठी प्रचार करत आहेत व विनायक राऊत त्यामुळे त्यांचं थोडंसं पारडं जड आहे. फक्त शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सहानुभूती हीच तेवढी त्यांची जमेची बाजू दिसत आहे. बाकी या व्यतिरिक्त थोडंसं नारायण राणे यांचं पारडं जड दिसत आहे. हा सुद्धा दोन जिल्ह्यांमध्ये कव्हर होतो. चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कुडाळ, कणकवली व सावंतवाडी हे विधानसभा मतदारसंघ यामध्ये येतात.
तर मागील निवडणुकीत बघितलं तर नारायण राणे यांचे चिरंजीव नितेश राणे अपक्ष उभारून सुद्धा दोन लाख ऐंशी हजार मतं त्यांना मिळाली. म्हणजे जवळपास पावणे तीन लाख मतं ही हक्काची नारायण राणे यांची या मतदारसंघात आहेत. यातच त्यांना उदय सामंत, दीपक केसरकर, शेखर निकम यांची देखील मदत मिळणार आहे. त्यामुळे ते साडेचार पाच लाखापर्यंत पोहोचू शकतील असा आमचा अंदाज आहे. त्यामुळं नारायण राणे हे निवडून येतील म्हणजे फार कमी फरकाने असा आम्हाला आमचा अंदाज आहे. यानंतर पाहूयात कोल्हापूर. इथे छत्रपती शाहू महाराज विरुद्ध खासदार संजय मंडलिक अशी लढत आहे. चंदगड, राधानगरी, कागल, कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण व करवीर हे सहा विधानसभा यामध्ये येतात. या निवडणुकी या मतदारसंघाबाबत बघितलं तर जनता एकीकडे व नेते एकीकडे अशी ही निवडणूक चालू सुरू आहे. कारण की छत्रपती शाहू महाराज जे राजर्षी शाहू महाराज होते त्यांचा वारसा या शाहू महाराजांना लाभला आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी जे शिक्षणासाठी योगदान दिलं आहे किंवा आर्थिक विषमता दूर करण्यासाठी जे योगदान दिलं, बहुजन व विविध समाजातील लोकांसाठी ज्यांनी वसतिगृह उभं केले, राधानगरी धरण बांधले, अशी अनेक कार्य त्यांनी केली. याचा कुठंतरी भान ठेवून जनता ही शाहू महाराज यांच्यासाठी प्रचारात मैदानात उतरली आहे. त्यातच माजी मंत्री सतेज बंटी पाटील व पी एन पाटील, आमदार पी एन पाटील यांची मदत देखील छत्रपती शाहू महाराज यांना मिळताना दिसत आहे. यामुळे छत्रपती शाहू महाराज यांचे पारडे जड असून ते आरामात ही निवडणूक जिंकतील असा आमचा अंदाज आहे. यानंतर शेवटचा मतदारसंघ आहे तो हातकणंगले. इथे सुद्धा तिरंगी लढत आहे. इथे खासदार धैर्यशील माने विरुद्ध शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी विरुद्ध सत्यजित पाटील सरुडकर अशी तिरंगी लढत आहे महाविकास आघाडीची. इथे प दोन जिल्ह्यात हा लोकसभा मतदारसंघ हा कव्हर होतो. शिरोळ, हातकणंगले, इचलकरंजी व पन्हाळा शाहूवाडी हे कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत विधानसभा मतदारसंघ आहेत, तर शिराळा व इस्लामपूर हे सांगली जिल्ह्यातील लोक विधानसभा मतदारसंघ यामध्ये येतात. इथे देखील बघितलं तर उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी केल्यामुळे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्याविरुद्ध लोकांची नाराजी व प्रचंड रोष पाहायला मिळत आहे. इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांची ताकद सांगली जिल्ह्यातील जे दोन विधानसभा मतदारसंघ येतात त्यात आहे. जवळपास दीड ते पावणे दोन लाख मतदान हक्काचं मतदान त्यांचं आहे व ते सत्यजित पाटील यांच्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. तर जनसुराज्य शक्ती पक्षाचे पक्षप्रमुख व माजी मंत्री आमदार विनय कोरे यांची देखील ताकद ही पन्हाळा, शाहूवाडी व हातकणंगले या तीन तालुक्यात आहेत. त्यांची देखील दीड पावणे दोन लाख मतं या मतदारसंघात आहेत. ते धैर्यशील माने यांच्यासाठी ताकद लावताना दिसत दिसत आहेत. मात्र असं असून देखील इथे देखील कोल्हापूर सांगलीप्रमाणे जनता एकीकडे व नेते एकीकडे असं दिसत आहे. धैर्यशील माने यांच्याविरुद्ध असलेली नाराजी हा फॅक्टर आहेच. व मागील सीझनमध्ये राजू शेट्टी यांनी ऊसाचं दर वाढवून व जादा मिळवून देण्यात यशस्वी ठरल्यामुळे, म्हणजे त्यांचं ऊस आंदोलन हे यशस्वी झाल्यामुळे समाधानी व खुश त्यांच्यावरती.
ऊस उत्पादक शेतकरी
त्याचबरोबर मराठा समाजामध्ये धैर्यशील माने व सत्यजित पाटील सरुडकर यांच्या मतांमध्ये ध्रुवीकरण होताना दिसत आहे. त्यातच राजू शेट्टी ज्या समाजाचे प्रतिनिधित्व करतात ते म्हणजे दिगंबर जैन समाज, हा जवळपास सव्वा दोन लाख मतदार या लोकसभा मतदारसंघात आहेत. या हा एक गट्टा मतदान म्हणजे जैन समाजाचं एक गट्टा मतदान हे राजू शेट्टी यांना जाताना दिसत आहे. त्याचबरोबर ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं मतदान जे सर्व समाजातील घटक आहेत त्यांचं मतदान ही राजू शेट्टींना जाताना दिसत आहे. या सर्व बाजू पाहता राजू शेट्टी सध्याच्या घडीला तिथं एक नंबरला राहतील, म्हणजे निवडून येतील. तसेच सत्यजित पाटील दोन नंबरला राहतील व धैर्यशील माने हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले जातील असा आमचा अंदाज आहे. म्हणजे राजू शेट्टी हे थोडक्यात म्हणजे या तुल्यबळ लढतीमध्ये निवडून येतील असा अंदाज आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की या तिसऱ्या टप्प्यात अकरा जागी काय परिस्थिती आहे. म्हणजे प्रामुख्याने बघितलं तर महाविकास आघाडी ही महायुतीवर आघाडी घेताना आपल्याला दिसत आहे या तिसऱ्या टप्प्यामध्ये. चौथा टप्पासुद्धा झालेला आहे. परवा चौदा चौदा मेला मतदान झालं चार पाच दिवसापूर्वी, म्हणजे एक पाचवा टप्पा आता उद्या परवा मतदान आहे. तर पाचही टप्प्यामध्ये बघितलं तर महाविकास आघाडी थोडीशी फ्रंटफूट फ्रंटफूटवर आहे महायुतीपेक्षा. म्हणजे त्याबाबत आपण नंतर एक व्हिडिओ करणारच आहोत एक्झिट पोलचा, म्हणजे कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील. तर ह्या अकरा जागेचा अंदाज आपण या भागात पाहिला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तोपर्यंत इतकंच.